नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासावरील महाराष्ट्रातील शिक्षण व विकासाचा इतिहास या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. किती प्रश्न? 25 प्रश्न पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर या व्हिडिओची जर तुम्हाला PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. डॅश डॅश यांना इंग्लंडमध्ये कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी प्रतिष्ठित शिवाजी शिष्यवृत्ती प्राप्त झाली होती. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी विनायक दामोदर सावरकरांना. कोणाला? विनायक दामोदर सावरकरांना. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दुसरा, मुंबई प्रांताच्या कायदेमंडळाने प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारा एक कायदा संमत केला, परंतु ते केव्हापासून सक्तीचे करणार आणि सक्ती करण्याची जबाबदारी कोणाची हे नक्की नसल्यामुळे त्यावर डॅश डॅश यांनी कडक टीका केली होती. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी भीमराव रामजी आंबेडकरांनी. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे तिसरा, Native General Library Female High School Western India Industrial असोसिएशनची सुरुवात कोणी केली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी रानडे यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी रानडे. पुढील प्रश्न आहे चौथा, ख्रिश्चन मिशनऱ्यांनी 1818 मध्ये Baptist missionary college dash dash येथे स्थापन केले. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए श्रीरामपूरमध्ये. कोठे? श्रीरामपूरमध्ये. पुढील प्रश्न आहे पाचवा, हिंदू मिशनरी सोसायटीची स्थापना कोणी केली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी गजाननराव वैद्य. काय? ऑप्शन बी गजाननराव वैद्य. पुढील प्रश्न आहे सहावा, 1905च्या सुमारास त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचा पुरस्कार केला, जाती व्यवस्था व अस्पृश्यता यांना कडाडून विरोध केला, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी राजाराम शास्त्री भागवत. लक्षात ठेवा, ऑप्शन बी राजाराम शास्त्री भागवत. पुढील प्रश्न आहे सातवा, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व्हावे यासाठी पहिले विधेयक 1911 मध्ये इम्पिरियल काउन्सिल्समध्ये डॅश डॅश यांनी मांडले. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी गोपाळ कृष्ण गोखले. लक्षात ठेवा, गोपाळ कृष्ण गोखले. पुढील प्रश्न आहे आठवा, न्यू इंग्लिश स्कूल पुणेचे संस्थापक कोण होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर हे तिन्ही न्यू हायस्कूल स्कूल पुणेचे संस्थापक होते. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे नववा, शहरातील the Albert Edward हॉस्पिटलच्या विभागाच्या प्रमुख वैद्य म्हणून आनंदीबाई जोशी यांची नेमणूक झाली होती. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी कोल्हापूर. लक्षात ठेवा, ऑप्शन सी कोल्हापूर. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दहावा, शाहू छत्रपतींनी सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या पहिल्या वसतिगृहाचे नाव काय आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग. लक्षात ठेवा, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग.
पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 11वा, डॅश डॅश यांनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन केली होती. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी महात्मा ज्योतिबा फुले. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन केली होती. चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 12वा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा इतिहास लिहिला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी PM Limaye. लक्षात ठेवा, PM Limaye यांनी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 14वा, खालीलपैकी त्यांनी विधवा पुनर्विवाहाला उघड पाठिंबा दिला आणि स्त्री भ्रूण हत्येच्या प्रथेला विरोध केला असे कोण आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी महात्मा ज्योतिबा फुले. कोण? महात्मा ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 15वा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी. कोणी? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी. पुढील प्रश्न आहे 16वा, रावबहादूर शेंबेकर यांनी पुणे विद्यापीठाला सुरुवातीच्या काळात 1 लाख रुपये डॅश डॅश संशोधनासाठी दिले होते. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी गुळ संशोधनासाठी. कोणत्या? गुळ संशोधनासाठी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 17वा, पंडिता रमाबाईंना केसर ए हिंद किताब का देण्यात आला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी त्यांच्या स्त्री शिक्षण कार्याचा गौरव करण्यासाठी. कशासाठी? त्यांच्या स्त्री शिक्षण कार्याचा गौरव करण्यासाठी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 18वा मित्रांनो, इसवी सन 1876 मध्ये डॅश डॅश यांनी मुंबईत पहिली रात्रशाळा सुरू केलेली आहे. मित्रांनो हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, प्रश्न पाठ करून ठेवत चला, वाटलं तर नोट करून ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी भिकोबा लक्ष्मण चव्हाण. लक्षात ठेवा, भिकोबा लक्ष्मण चव्हाण. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 19वा, डॅश डॅश यांनी अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली होती. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी विठ्ठल रामजी शिंदे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी विठ्ठल रामजी शिंदे. पुढील प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो. प्रश्न आहे 20वा, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे घोषवाक्य डॅश डॅश या संस्थेचे आहे. तर याचे योग्य उत्तर राहील option B Rayat education society. कोणाचे? Rayat education society. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 21वा, मुंबई विद्यापीठाची स्थापना डॅश डॅश समितीच्या अहवालातील शिफारशीमुळे झालेली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए चार्ल्स वूड. लक्षात ठेवा, चार्ल्स वूड. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 22वा, इसवी सन 1862 मध्ये मुंबई विद्यापीठाचे प्रथम पदवीधर होण्याचा मान कोणी मिळवलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व. MG Ranade व RC Bhandarkar, BM Walge आणि VA Modak. लक्षात ठेवा, हे सर्वांनी 1862 मध्ये मुंबई विद्यापीठाची प्रथम पदवीधर होण्याचा मान मिळवलेला आहे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 23वा, शिक्षणाशी संबंधित असलेल्या झिरपणी सिद्धांताला कोणी विरोध केला होता? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी महात्मा फुले यांनी. कोणी? महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 24वा, खालील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी जाईबाई चौधरी. कोणी? जाईबाई चौधरी यांनी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो हा, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे येथील मूर्तीची शाळा EM Forster. तर मित्रांनो ऑप्शन बी बरोबर जोडी आहे, ऑप्शन सी बरोबर जोडी आहे आणि ऑप्शन डी देखील बरोबर जोडी आहे. आर्य महिला समाज पंडिता रमाबाई, पुणे येथे अनाथ बालिकाश्रम धोंडो केशव कर्वे, अखिल भारतीय कृषक समाज पंजाबराव देशमुख ह्या तिन्ही जोडी बरोबर आहेत आणि ही जोडी चुकीची आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचे उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना येत असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये ताबडतोब प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि प्रश्न वाचून घेऊयात आपण. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली होती? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.